Beed citizen live update.
Beed येथील जिल्हा कारागृहात वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि गीते यांच्या वादानंतर कारागृह प्रशासनाने अतिशय सावध भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. गीते गँगमधील चौघांची काल सायंकाळी छत्रपती संभाजीनगर येथील हर्सुल कारागृहात रवानगी केल्यानंतर आज मंगळवारी सकाळी अक्षय आठवलेसह मनीष क्षीरसागर आणि सवाई या तिन्ही कैद्यांना नाशिकच्या कारागृहात रवाना करण्यात आलं आहे. अक्षय आठवले आणि त्याच्या सहकाऱ्यांना पोलीस व्हॅनमध्ये बसवत असताना काहीही संबंध नसताना आम्हाला विनाकारण टार्गेट केले जात आहे. कारागृह अधीक्षक मुलानी आणि चिंचाने हे दोघे यासाठी कारणीभूत असल्याचा आरोप यावेळी आठवले गँगच्या सदस्यांनी केला आहे. दरम्यान कराड, घुले आणि गीते यांच्यामध्ये वाद झाल्याची माहिती समोर आल्यानंतर कारागृह प्रशासनाने मात्र हा वाद झाला नसल्याचे स्पष्ट केले होते. मात्र त्यानंतरही गित्ते गँग आणि आठवले गँगच्या कैद्यांना छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक येथील कारागृहात हलवण्यात आल्याने नेमके खरे काय आणि खोटे काय असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.